नमस्कार मित्रांनो, तर सध्या AgriStackचं काम जवळपास संपूर्ण राज्यात आणि देशातच चालू आहे. त्यामध्ये तलाठी स्तरावर जे CSC सेंटरवर AgriStackची नोंदणी होत आहे शेतकरी बांधवांकडून, त्यांना मंजुरी देण्याचं काम आहे. तर ते कशा पद्धतीनं करायचं याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला गुगलवर जाऊन जर MHFR.AgriStack म्हणजे महाराष्ट्र, MH म्हणजे महाराष्ट्र, FR म्हणजे farmer registry.agristack.gov.in ही वेबसाईट आहे. ते गुगलवर जर आपण सर्च केली तर आपल्याला या स्वरूपाचं पेज ओपन होतं. शक्यतो डायरेक्ट URL आपण टाकतो तिथंच डायरेक्ट mhfragristack.gov.in हे टाकून एंटर मारायचं आहे, कारण बऱ्याच दुसऱ्या स्टेटचे जे लिंक्स आहेत त्या ओपन होतात सर्च बॉक्समध्ये टाकलं तर. तर अशा स्वरूपाचं पेज ओपन झाल्यानंतर या ठिकाणी तुमचा जो काही लॉग इन ID दिलेला आहे, प्रत्येक तालुका वाईज आणि तलाठीनिहाय वेगवेगळा लॉग इन ID आहे. समजा एखाद्या तलाट्याला लक्षात नसेल तर OTP बेससुद्धा आपल्याला log in ID log in करता येतं. OTP base log in पर्यायावर निवडल्यानंतर या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे, मोबाईलवर आपला OTP येईल तो या ठिकाणी टाकायचा आहे, इथला कॅप्चा टाकायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. आता या केसमध्ये मला ऑलरेडी लॉग इन ID password माहीत असल्यामुळे मी तो टाकून घेतलेला आहे आणि त्यानंतर कॅप्चा टाकून लॉग इन या पर्यायावर मी क्लिक करतोय. त्यानंतर पहा आपल्यासमोर अशा स्वरूपाचं पेज ओपन होईल. यानंतर या ठिकाणी एकूण 4 पर्याय दिसतात. एकूण mainly administrative units and land, reports, farmer registry, farmer registry workflow details अशा स्वरूपाचे 4 पर्याय आहेत. यामध्ये जो सर्वात शेवटचा पर्याय आहे फार्मर रजिस्ट्री वर्कफ्लो डिटेल्स, यामध्ये आपल्याला काम करायचं आहे, जे मंजुरीचं जे काम आहे ते. आणि त्यामध्ये व्हेरीफाय अप्रूव्ह फार्मर डिटेल्स हा जो पर्याय आहे 1 नंबरचा, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर पहा डिस्ट्रिक्ट माझा ॲटोमॅटिक येईल, तालुकासुद्धा ॲटोमॅटिक येईल, सब डिस्ट्रिक्ट म्हणजे आपला तालुका, विलेज. आता माझ्याकडे जे एकूण 2 गावं आहेत सज्जा अंतर्गत त्यांची नावं या ठिकाणी येतात. तर सरणवाडी या गावाचं ऑलरेडी मी मंजुरीचं काम केलेलं आहे, तर मी चाकूर हा पर्याय निवडतो आणि त्यानंतर शो डाटा या पर्यायावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी असा प्रॉब्लेम आहे की बऱ्याच वेळेस लगेच माहिती येत नाही, तर घाबरून जायचा काही विषय नाही. जनरेट डाटा जो दुसरा नंतरचा पर्याय आहे त्याच्यावर क्लिक करा, अजूनही येत नाही शो डाटावर क्लिक करा. अशा प्रकारे 2-3दा क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी यादी खाली दिसेल. ही यादी आहे पहा, शेटे पुरुषोत्तम वैजनाथ ह्या शेतकऱ्याचं नाव आलेलं आहे, त्यांचा फार्मर एनरोलमेंट नंबर आलेला आहे, व्ह्यू फार्मर स्टेटस आणि अप्रुव्हल हिस्ट्री आलेला आहे. त्यासोबतच जर स्क्रोल केलं आपण डाव्या उजव्या बाजूला तर काय काय माहिती आहे बघा. कॅटेगरी ऑफ फार्मर डिटेल्स, त्यांची कॅटेगरी आलेली आहे. त्यानंतर बघा रिक्वेस्ट रेज्ड डेट, कोणत्या तारखेला ही रिक्वेस्ट पाठवलेली आहे आपल्याकडे, या स्वरूपाची माहिती आहे. आता स्टेटस बघा, अप्रूव्ड, पेंडिंग वगैरे अशा प्रकारचं स्टेटस या ठिकाणी दिसतं आपल्याला.
तर आपणाला काय करायचं आहे, एक नंबरचा जो आहे शेतकरी त्याच्यामध्ये व्ह्यू फार्मर स्टेटस या पर्यायावर क्लिक करायचं आहे सरळ सरळ. या ठिकाणी जर आपण पाहिलं पूर्ण माहिती दिसते, त्यांचे इंग्रजीमधले नाव, मराठीमधलं नाव. आता या ठिकाणी आपल्याला मॅन्युअली काही फीड करायचं नाही आहे, कारण ऑलरेडी CSC सेंटरवाल्यांनी ते फीड केलेलं आहे. त्या शेतकऱ्याचा फोटो आपण सर्व काही माहिती पाहू शकतो आपण. या ठिकाणी टाकायचंच म्हणलं तर आपल्याला इथं मराठीमधलं जे नाव आहे एखाद्या काही खातेदारांच्या बाबतीत दिसत नाही किंवा ते येत नाही तर ते आपण इथं मॅन्युअली टाकू शकतो, पण बऱ्याच वेळेस ते घेत नाही. त्यापेक्षा ॲज it is आहे ती माहितीला आपण साठवा केलं तरी काही अडचण नाही. त्यांचे सर्व गट क्रमांक आलेले आहेत. आता यामध्ये अजूनही सांगतो तलाठी बांधवांना, एखादा गट क्रमांक कमी असेल तरी काळजी करायचं आवश्यकता आहे असं मला वाटत नाही, कारण शेतकरी बांधवांचे खरेदी विक्री व्यवहार, वाटणीपत्र हे व्यवहार होतच राहणार आहेत, म्हणजे ही कंटिन्यू प्रोसेस आहे. त्यामुळे एवढं घाबरून जायचे काही विषय आहे असं मला वाटत नाही. त्यामुळे जेवढे गट सध्या आले असतील तेवढे असं अप्रुव्हल देऊन टाका. काही गट राहिले असतील तर दुरुस्तीला नंतर ऑप्शन देतीलच ते, हे कंटिन्यू प्रोसेस असल्यामुळे. या ठिकाणी जर पाहिलं आपण तर ऑलरेडी इथं अप्रूव्ड, इथं दोन पर्याय आहेत, रिजेक्टेड, अप्रूव्ड. इथं अप्रूव्ड या पर्यायावर मी क्लिक करणार आहे आणि इथं जे आहे अपडेट यावर मी क्लिक करणार. ऑलरेडी ह्या खातेदाराला मी अप्रूव्ह दिलेलं असल्यामुळे याचं इथं जे ऑप्शन आहे ते अनेबल नाही, ते मी मागे जातो. आता दुसरा शेतकरी निवडतो, शो डाटा. आता मी या ठिकाणी शेख मखदूम मौलासाब हा शेतकरी निवडतोय. व्ह्यू फार्मर स्टेटस जे पर्याय आहे आणि डोळ्याचं चिन्ह असल्यासारखं आहे त्यावर क्लिक करायचं आहे आपल्याला अप्रुव्हल देण्यासाठी, अप्रुव्हल किंवा रिजेक्टेड. आता रिजेक्शनसाठी तर काही कारण मला अद्याप तरी सापडलं नाही, तर मी स्क्रोल करत करत जी माहिती दिसते आपल्यासमोर ती सरळ स्क्रोल करत करत मी शेवटपर्यंत येतोय. या ठिकाणी अपडेट अप्रुव्हल स्टेटस म्हणून आहे, रिजेक्टेड आणि अप्रूव्ड. मी अप्रूव्ड या पर्यायावर क्लिक करणार आणि इथं अपडेट या पर्यायावर क्लिक करताच त्या शेतकऱ्याचं सक्सेसफुली अप्रुव्हल आपल्या स्तरावरून झालेलं आहे. मगदूम बघा ते शेतकरी या ठिकाणी आता राहिलेले नाहीत. आता सुधाकर दिगंबर पाटील या शेतकऱ्याचा अजून एक अप्रुव्हल तुम्हाला देऊन पाहतो. सेम तसंच स्क्रोल करत शेवटपर्यंत जायचे आपल्याला आणि या ठिकाणी जे स्टेटस आहे अप्रूव्ड अपडेट झालं. अशा प्रकारे आपल्याला अप्रुव्हल द्यायचं आहे. एकदम सोपं काम आहे. त्यासोबतच कधी कधी काय होते सांगतो तुम्हाला, असेही कंडिशन येते की इथं नेम मॅच स्कोअर जर कमी असेल, नेम मॅच स्कोअर कमी असेल तर आपणाला इथं शेवटला जिथं मी म्हटलं तुम्हाला अप्रूव्ड, त्यानंतर इथे एक चेकबॉक्स येतो. या ठिकाणी इथं चेकबॉक्स येतो, त्या चेकबॉक्सला फक्त क्लिक करायचं आणि मग अपडेट करायचं आहे. इथे जर चेकबॉक्स आला तर त्या चेकबॉक्सला क्लिक करायचं आणि मग अपडेट करायचं आहे. या ठिकाणी रिपोर्ट्स हा पर्याय आहे. या रिपोर्ट्समध्ये registration status drill down report या पर्यायावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यामध्ये बघा सब डिस्ट्रिक्ट चाकूर माझं, मी तिच्यावर क्लिक करताच त्या पर्यायावर क्लिक करताच जो माझं गाव आहे चाकूर आणि सरणवाडी याच्यामध्ये एकूण टोटल रजिस्ट्रेशन किती झाले, चाकूरमध्ये 598, सरणवाडीमध्ये 173. आता ही जी यादी आहे की नेमके कोणते शेतकरी, तर ते मिळवण्यासाठी आपल्याला स्क्रोल करत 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 उजव्या बाजूला गेल्यानंतर बघा टोटल CSC registrations या ठिकाणी चाकूरमध्ये 597 आणि सरणवाडीमध्ये 173 दिसतंय. तर इथं ब्ल्यू कलरमध्ये दिसतंय बघा. तर इथं जर क्लिक केलं या ह्याच्यावर तर आपल्याला ती यादी दिसते आणि ती यादी आपल्याला एक्सेलमध्ये एक्सपोर्ट करता येते. अशा स्वरूपाची ती यादी दिसते आपल्यासमोर. यामध्ये सर्व माहिती असते. त्या शेतकऱ्याचं एनरोलमेंट डेट म्हणजे कुठल्या तारखेला, मोड ऑफ रजिस्ट्रेशन म्हणजे CSC सेंटरवर, सेंटर ID, सर्व माहिती, त्या शेतकऱ्याचं नाव, ही सर्व माहिती या ठिकाणी आपल्याला दिसते. ती एक्सपोर्ट टू एक्सेल या पर्यायावर क्लिक केल्यानंतर ही संपूर्ण यादी त्या गावातली शेतकऱ्यांची ज्यांनी आत्तापर्यंत AgriStackमध्ये नोंदणी केलेली आहे त्यांची यादी आपल्याला एक्सेलमध्ये मिळते. Thank you.